महाराष्ट्र सरकारची अतिशय महत्त्वाची व लोकप्रिय योजना म्हणजे ladki bahin yojana. महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पासून विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही योजना राबवली आणि त्याचं यश महायुती सरकारला विधानसभेत दिसलं. त्यामुळे सरकारने ही योजना पुढे तशीच चालू ठेवली आणि बोलता बोलता या योजनेला एक वर्ष पूर्ण होत आला आणि महाराष्ट्रातील ही पहिली अशी योजना ठरली जी एवढी लोकप्रिय आणि सरकारसाठी फायदेशीर ठरली असेल. यातच आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर आधारित एक सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हो, बरोबर ऐकलं. तुम्हाला जेवढी उत्सुकता या चित्रपटाविषयी आहे तेवढीच मलाही आहे. या चित्रपटात कोण असणार आहे, कास्टिंग, सॉंग्स प्रदर्शित कधी होणार, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal Time Maharashtra. Maharashtra सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर आधारित एक सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून यामध्ये सामाजिक संदेश आणि मनोरंजन यांचा समतोल साधण्यात येणार आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणावर आधारित असलेला हा चित्रपट आता चर्चेचा विषय बनला आहे. या सिनेमात लोकप्रिय नृत्यांगना gautami patil प्रमुख भूमिकेत झळकणार असून तिच्यासोबत झी मराठीवरील रात्रीचं खेळ चाले फेम anna naik हे सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. ही जोडी प्रेक्षकांसाठी एक वेगळा अनुभव ठरणार असून निर्मात्यांचा विश्वास आहे की ही कथा प्रेक्षकांच्या मनाला भिडणारी ठरेल. चित्रपटाची निर्मिती ओम साई सिने फिल्म आणि शुभम फिल्म प्रोडक्शन यांच्या संयुक्त विद्यमाने केली जात आहे. या सिनेमाचे निर्माते शीतल गणेश शिंदे, बाबासाहेब पाटील आणि अनिल वणवे आहेत, तर दिग्दर्शनाची धुरा गणेश शिंदे यांनी सांभाळली आहे. पटकथा आणि संवाद लेखनाची जबाबदारी शीतल शिंदे यांनी पार पाडली आहे. सरकारच्या केंद्रस्थानी असणारी ही योजना राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट बँक खात्यावर जमा केले जातात. यामुळे महिलांना आर्थिक मदत मिळून त्यांना स्वावलंबी होण्याची दिशा मिळाली आहे. हीच योजना केंद्रस्थानी ठेवत या सिनेमात एका सामान्य महिलेला मिळालेल्या आर्थिक मदतीने तिच्या आयुष्यात झालेल्या बदलांची प्रेरणादायी कथा उलगडली जाणार आहे. या कथेतून महिलांच्या कुटुंबातील भूमिका, त्यांचे आरोग्य, पोषण आणि स्वाभिमान यावरही प्रकाश टाकण्यात आला आहे.
नुकताच सातारा येथे या चित्रपटाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ झाला. सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांच्या हस्ते या सिनेमाच्या मुहूर्ताचा क्लॅप देण्यात आला. यावेळी अनेक राजकीय आणि प्रशासकीय मान्यवर उपस्थित होते. निर्मात्यांनी स्पष्ट केलं की हा चित्रपट केवळ माहिती देणारा नसून मनोरंजनाने भरलेला आणि सर्व कुटुंबासाठी उपयुक्त ठरेल. दिग्दर्शक गणेश शिंदे म्हणाले की समाजोपयोगी विषय एका हलक्या फुलक्या पद्धतीने मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. हा चित्रपट कधी प्रदर्शित होणार याबाबत लवकरच अधिकृत घोषणा केली जाईल. मात्र सामाजिक विषयावर आधारित मराठी सिनेमांच्या परंपरेत आणखी एक महत्त्वाचा अध्याय जोडला जाणार आहे हे निश्चित. लाडकी बहीण हा चित्रपट वास्तव आणि मनोरंजन यांची सांगड घालत प्रेक्षकांसमोर मांडला जाणार आहे. या चित्रपटामध्ये gautami patil आणि anna naik यांच्या व्यतिरिक्त मोहन जोशी, माधव अभ्यंकर, शशांक शेंडे, विजय पाटकर, अनिल नगरकर, सुरेखा कुडची, उषा नाडकर्णी, gautami patil यासोबतच प्रिया बेर्डे, रुक्मिणी सुतार, भारत गणेशपुरे, जयवंत वाडकर, सारिका जाधव, जयश्री सोनावणे आदी कलाकारांच्या प्रमुख भूमिका आहेत. आता हा चित्रपट पाहायला तुम्ही किती एक्सायटेड आहात आणि तुमच्या या चित्रपटाबद्दलच्या भावना आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.